हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, झाडं जी आहेत ते पाण्याला आलेले आहेत, म्हणजे पाणी वगैरे जे आहे ते ह्याला घालून घ्यायचं आहे. सकाळी सकाळी थोडेसे बरे दिसत होते. सर्व पूर्ण पाला जो आहे तो गळालेला आहे आणि नवीन पाला त्याला थोडा थोडा फुटलेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो रिमिक्स आहे. 2-4 दिवस झाले व्हिडिओ आलेला नव्हता, त्यामध्ये हा थोडा थोडा क्लिप काढलेले आहेत, कारण खूप का म्हणजे ही वाढलेलं आहे, कामाचा व्याप वगैरे थोडासा वाढलेलाच आहे त्यामुळे, आणि त्यामध्ये सणाचे कामं, घरचे कामं, जॉब वगैरे वगैरे, त्यामुळे हे राहिलेलं आहे. आज तुम्ही काय केलेलं आहे, ह्यांना थोडंसं ते गणपतीचं डेकोरेशन साहित्य जे आहे ते उचलून ठेवण्यासाठी सांगितलं. ह्यांनी सगळं कोचून ठेवलेलं आहे, म्हणजे ते फुलं वगैरे व्यवस्थित राहतील असं काही ठेवलेलं नाही आहे. पण आता ते किती खराब होईल, कसं ठेवता येईल मला पण नाही सांगता येणार, कारण मलाही तेवढा वेळच नाही आता ठेवायला. असो, जसं होईल तसं बघू आता नंतर. पण काय होतं ना, असं ठेवलं ना, काम सांगितलेला पण आपल्याला पस्तावा होतो आणि नंतर काय होतं, ते वस्तू पण आपल्याला पाहिजे तशा वापरू वाटत नाहीत, कारण जशा वस्तू छान दिसतील तेवढ्या आपल्याला ह्यानं वापराव्याशा वाटतात. आणि जर वस्तू थोड्याशा चुरगळल्यागत झाल्या तर त्याचा आणलेला पण आपल्याला शीन येतो आणि वापराव्याशा वाटत नाही.
मी आंघोळ उसर पाणी तापलं नव्हतं, मी पाणी तापून ठेवलं तरी आंघोळ झाली नाही.
तर पण असं सगळंच एका हाताने हँडल होत नाही. प्रत्येकाकडून कामं करून घ्यायची म्हटलं की डोकं खावं लागतं, त्यातमध्ये डोकं खाऊनसुद्धा कामं व्यवस्थित होत नाही, त्यातमध्ये पुन्हा आपलीसुद्धा बडबड दिसते. सर्वांना वाटतं हिला पटत नाही, ही बडबड करते. तर अशा गोष्टी होत राहतात. तर असं आता काय करणार आहे, तर तरी पण अर्धवटच आवरणं झालेलं आहे, फक्त वरचं मकर काढलेलं आहे आणि ते पसारा जो आहे तो अर्धा ठेवला आहे, अर्धा राहिला आहे.
मसाला ओला झाला काय की बाई.
तर असो, इथे मी थोडासा सकाळी सकाळी भाजीला काय करावं म्हणून सुचत नव्हतं, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं म्हणलं नाश्त्याला गरम गरम पराठेही होतील आणि आवडीने खातीलसुद्धा, त्यासाठी बनवलेले आहे तिथे पराठे.
बटाटे पाण्यात ठुलते का सोलून? पाण्यातले पटकन काढून घ्यायला पाहिजे, ओला झालाय मसाला आता येत नाही काय माहित पराठे.
तर पराठ्यासाठी मसाला वगैरे जो आहे तो मी बनवून घेतलेला आहे. ते सुचत नाही आहे काय झालेलं आहे, म्हणलं चला भरपूर दिवस झालं थोडंसं नाश्त्याला वगैरे सुद्धा व्यवस्थित म्हणजे बनवून ठेवलेलं आहे, पण ते कोणी खातं कोणी नाही खात. मस्त असे ड्रायफ्रूट टाकून, शेंगदाणे टाकून, खारका टाकून, गूळ टाकून शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवलेले आहेत, पण ते सुद्धा खायला त्यांना नको नको झाले का, तर त्याच्यामध्ये थोडेसे मेथीदाणे टाकलेत म्हणून.
असं म्हटलं थोडंसं तूप टाकून शिरा बनवूया. शिरा पण खायला सगळे नको नको करतात, तर म्हटलं ह्यांच्यापुरता बनवून देऊया. मी काय केलं, शिऱ्यामध्ये तूप टाकलं, भाजायला ठेवला आणि प्रतीक्षा काहीतरी बोलत होती म्हणून तिच्याकडे गेले. बघा तोपर्यंत शिरा करपलेला आहे. आजकाल जास्त असंच व्हायला लागलं आहे माझ्याकडून. थोड्यात लक्ष दिलं म्हणून तो वाचलेला आहे. तर असं बारीक होता त्यामुळे पटकन भाजलेला आहे तो. बारीक शिरा जो आहे, रवा जो आहे तो असाच होतो. जास्त म्हणजे फुल गॅसवरती ठेवला की पटकन करपतो, त्याला सारखं हलवावं लागतं आपल्याला. तुम्ही म्हणत असाल थोडाच तर केला आणि त्यातमध्ये करपून टाकला आहे. प्रत्येक कामाची अशी अर्धवट तयारी होत आहे, कारण बघा आता व्हिडिओ काढता काढताच मध्येच काय काम लागलं मला माझ्याही लक्षात नाही आहे. भाजला शिरा केला आणि काढता काढता व्हिडिओ मात्र बंद राहिलेला आहे. आणि ते पराठे वगैरे जे आहेत ते मी करून घेतलेले आहेत. सर्वांचे नाश्ते वगैरे झालेले आहेत. असो इथं तुम्ही म्हणत असाल ह्याच्यामध्ये आम्ही काय फीडबॅक घ्यायचा वगैरे द्यायचा वगैरे, तर असो काही नाही. सकाळची काही गडबड होती तर त्यामध्ये सर्वांनी म्हणजे ह्याच्यासोबत मी पराठ्यासोबत काही खायला केलेलं नाही. गरम गरम पराठे तूप लावून खायला दिलेले आहेत. आणि इथं आलेले आहे प्रतीक्षाच्या शाळेत. आज ओपन डे होता, गुरुवार होता, तर म्हटलं चला शाळेत जाऊन येऊया.
भरपूर कामं वाढलेले आहेत आणि कामावून आल्याच्यानंतर थोडंफार माणूस एडिटिंग वगैरे करेल. तर बाहेर बघा तुम्हाला कसा काम ऐकू येते, पूर्ण ह्याच्यामध्ये व्हॉईसमध्ये कॅप्चर होतं आहे. त्यांना एक डोकं पागल होतं, काय करावं सुचतच नाही आहे, मग त्यासाठी ते पण राहून जातं. आणि हे असं बघा, हे अजून आवरण झालं नाही मला. 4 दिवस झालं गणपती विसर्जन करून, ते आवरण झालं नाही. पुन्हा हे असा असा राडा टाकलेला असतो बघा. आमचा कॉट किती अस्ताव्यस्त पडलेलं असतं, जिकडे बघावं तिकडे कपडे असे पडलेले असतात. आत्ताच बाहेरचे कपडे काढून घेतले तर जीव असा नको नकोसा होतो, वैतागून जातो. आणि अजून बघा मागच्या घरामध्ये सुद्धा, आणि त्यातमध्ये राहिले सायले वैतागून टाकतात. हे हे बघा असं काम पडलेलं असतं आणि मग ते काम करावं का एडिटिंग करावं का व्हिडिओ काढावं का पूजा वगैरे करावं. आज तर गुरुवार आहे, 6 वाजून 15 मिनटं झालेली आहेत, अजून कुठलंच काम नाही आहे. हे कपड्याच्या घड्या घालून इथं आणून असे टाकलेले आहेत. ते बघा तिकडं कपडे कसे पडलेले आहेत. तरी प्रतीक्षा ती रोज आलं की आवरून घेते आणि मग त्यांना सुचतच नाही काही. हे बघा साहेबाला सांगितलं होतं एवढंच काम फक्त ठेवून द्यायला, तर त्यांनी बघा कशी फुलं वगैरे काढलीत आणि इथं आणून ठेवले. तर ह्यांचं त्यानंतर एकही काम व्यवस्थित होत नाही. नसता किती पुरुष लोकंसुद्धा घरातलं आवरू लागतात, पण माझ्या नशिबी ते नाही आहे. तर असं ह्याच्याशिवाय आपली पूजा आहे अपुरी. तर हे फुलं आणलेले आहेत थोडेसे, 20 रुपयाचे एवढे फुलं दिलेले आहेत. असो आता थोडीफार आपली साधी सोपी जेवढी होईल तेवढी पूजा करते, कारण टाईम बघू शकता 6:30 वाजलेले आहेत. मला दाखवते, 6:30 वाजत आलेले आहेत, त्याच्यामुळं किती आवरणं होईल ते नाही सांगता येणार.
हे बघा, मध्ये मध्ये डिस्टर्ब करतात ना, असं सांगतात मला, हे बघ ते बघ, असं कर तसं कर, नुसतं खवळत राहतात. खरंच लय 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 वैतागून जातं माणूस. मला तर ना असं रडायला येते, इतकं वैतागून जाते मी तर. पण आता काय करणार आहे, करायच लागतंय. चिडचिड करून पण उपयोगाचं नाही आहे. त्यामुळे चला घेते आवरायला पटपट, थोडंसं दार पुसून घेते, लेपन वगैरे करते, आपली पटपट पूजा मांडून घेते. कितीही नाही म्हणलं तरी पूजा मांडूपर्यंत 7 वाजून जाणार आहेत. स्वयंपाकाला किती उशीर होणार आहे आणि काय काय करणं होतं आहे ते सुद्धा नाही, कारण भाजीपाल्याचाही पत्ता नाही आहे आणि किराणा पण संपलेला आहे. आता तो कधी आणायला जाणं होतं आहे त्यालाही मुहूर्त नाही. आज होता मुलीचा शाळेत ओपन डे, तर ओपन डेला गेलो होतो, तर तिथून यायला एवढा वेळ झालेला आहे. पुन्हा जॉबवरून यायला 4 वाजले होते, त्यामुळे डोकं पागल झालेलं आहे. असो, आज तुम्हाला असा छोटासा इतकाच व्हिडिओ देणार आहे. बाकीचा झाला तर देते, नसता मग तसंही जास्त काही म्हणजे असं काही नसतं की सगळेजण वेट वगैरे करतात. तर चला,
झाडून घेतलेलं आहे, घर पुसून घेतलेलं आहे. असं म्हणतात गुरुवारी फरशी वगैरे पुसू नये, पण मला घर स्वच्छ केल्याशिवाय पूजा करायला फ्रेश वाटत नाही, त्यासाठी मी घर स्वच्छता करूनच पूजेला लागते. तर असं सर्वप्रथम घर स्वच्छ केलं की मी काय केलेलं आहे, पंचामृत तयार केलेलं आहे. हे थोडेसे फुलं आणलेले होते ते ताटात घेतलेले आहेत आणि ते पंचामृत तयार झालं की दिवा वगैरे केलेला आहे. आजचा जो गुरुवार आहे तो आपल्याला म्हणजे जे आपण 11 गुरुवार वगैरे करतो त्याच्यामध्ये आपल्याला मोजायचा नाही आहे, तर हे फक्त आपल्याला पूजा सेवा वगैरे आपल्याला करायची आहे. खंडन मात्र त्यामध्ये पडून द्यायचं नाही आहे. पण ह्याच्यामध्ये कसं असतं, पित्राच्या लहरी असतात. हा पितृ पंधरवडा म्हणजे पितृपाठामध्ये देवतेचा हे पितृदेवतेचा वास जास्त असतो, त्याच्या लहरी जास्त असतात, त्यामुळे ते आपल्याला पकडायचे नाही येतं. तर असं पूजा वगैरे करून घ्यायची आहे, त्याला खंडन मात्र पडून नाही द्यायचे आपल्याला. तर त्यासाठी मी आपले जे नेहमीचं जसं पूजा वगैरे असते तशीच पूजा वगैरे मी करून घेणार आहे आणि उपवास मात्र पकडलेला आहे. आपली सेवा जेवढी आहे तीसुद्धा केलेली आहे आणि फक्त मापामध्ये आपल्याला तो पकडायचा नाही आहे. तर झालेलं आहे आपलं घर वगैरे स्वच्छ झाल्याच्यानंतर पहिलं येतं ते आपलं हळदीचं लेपन. मी उपवास असल्याच्यानंतर शुक्रवार किंवा मंगळवार अशा वारी नाही करत मी, किंवा शनिवारी एकादश अशा वारीसुद्धा नाही करत. उपवास जास्त करून उपवासाच्या दिवशीच करते, कारण व्रतवैकल्याच्या दिवशी ही पूजा केली की उमऱ्याची पूजा होऊन जाते, फ्रेश वाटतं आणि आठवड्यातून एकदा दोनदा होऊन पण जाते, कारण आपला उपवास असतोच, गुरुवारी असतो, सोमवारी असतो, तर सोमवारी नाही करत मी, फक्त गुरुवारच्या पूजेला शुक्रवारच्या पूजेला मी जास्त करून हे करत असते. असो, सर्व आज रांगोळी नाही काढलेली, थोडंसं फुलाच्या पाकळ्याच टाकून घेतलेल्या आहेत.
आणि इथं आपले छोटेसे पावलं आणि स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. ते लाल कलरनं काढलेलं आहे. मला वाटलं पिवळ्यावर लाल कलर जो आहे तो खूप छान उठून दिसेल, पण तो तेवढा नाही दिसला. तर असो, ते थोडंसं लेपनसुद्धा ओलं होतं थोडंसं, त्यामुळे पण झालं असेल कदाचित, असो, पण छान वाटत आहे. इथं पूजा वगैरे माझी उमऱ्याची जी आहे ती मी करून घेतलेली आहे, कारण अगोदर इथं हळदी कुंकाचे बोटं, तांदूळ, अक्षता देऊन मी घेतलेले आहे, कापूर लावून घेतलेला आहे आणि नंतर हे स्वस्तिक आणि पावलं काढून घेतलेले आहेत. गेल्या गुरुवारी पण मी अशी साधीच पूजा केली होती. तर आपली त्या गुरुवारामध्ये मला वाटतंय आपल्या गौराईचे वगैरे पूजेचे वगैरे व्हिडिओ आले होते, तर हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला नव्हता, कारण प्रत्येक गुरुवारी व्हिडिओ शेअर करत असते मी तुम्हाला, पण त्या गुरुवारी नाही केलेला. थोडंसं म्हणजे एकदम साधं सोपं आपलं केलं होतं आणि अभिषेक पंचामृताचा वगैरे नव्हता केला, पाण्याचाच केलेला होता. तर आज मात्र म्हटलं चला थोडंसं पंचामृत, थोडंसं चंदन हळद मिक्स पाण्याचा आणि थोडासा आपला जलाभिषेक करूया, तर तो केलेला आहे.
कारण ज्यावेळेस आपण असा अभिषेक करतो त्यावेळेस पूजा केल्याचं समाधान मनाला
लागतं आणि खूप छान साजरं संगीत पूजा केलेलं बरं वाटतं मनाला, थोडंसं समाधान वाटतं आणि पूजा उपवास होता असं सुद्धा वाटतं. नसता मग ते काहीतरी केलं का तर केलं असं वाटतं जेव्हा मनालासुद्धा. बाकी ते काही देखावा असो काही असो, असं म्हणतात की स्वामी भक्त आम्ही असे आहे असं मिरू नये जगामध्ये, पण आपण ज्यावेळेस दाखवतो ना त्यावेळेस असं वाटतं आपल्याला, पण काही नाही आहे. मला असं वाटतं की स्वामीच सगळी बुद्धी देणारे आहेत आणि त्याच्याशिवाय वाऱ्याचं पानसुद्धा हलत नाही. मग चांगली वाईट बुद्धी देणारासुद्धा तोच आहे, करून घेणारा पण तोच आहे आणि देखावा असला तरी तोच करून घेणारा आहे आणि मनातून केलं तरी तोच करून घेणारा आहे. त्यामुळे सगळं त्याच्याच इच्छेनुसार होतं. तर चला असो, इथं मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि पूजा वगैरे झाली की हळद कुंकू अक्षता वगैरे जे आपलं डेलीचं असतं पूजा झाल्याच्यानंतर ते सर्व मी इथे करून घेतलेलं आहे आणि नंतर आपलं वाचन वगैरे जे आहे ते करून घेतलेलं आहे. तर फुलं वगैरे आणले होते थोडेसे, फुलांना तर खूप मागणी आलेली आहे. त्यामध्ये एक गुलाबाचं फुल टाका म्हटलं तर 10 रुपयाला एक, 15 रुपयाला एक, फुलं जसं असेल तसं छोटं मोठं बघून त्यांचे भाव असतात आणि फुलाशिवाय मात्र पूजा अपुरी असते. त्यामुळे पूजाला फुलं असतील तरच पूजा ही मला पूर्णत्वाला जाते असं वाटतं आणि छान वाटतं तेवढं. तर असो, आपलं जे असेल ते साधी सोपी आपली पूजा जी आहे ती झालेली आहे.
तर चला, ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे नामस्मरण आणि भावभक्ती. किती तुमचं निस्वार्थ भक्ती आणि भाव महत्त्वाचा आहे. तर चला, मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.